Wardha Selu मतदारसंघात परिवर्तनाची लाट, डॉ.सचिन सुरेशराव पावडे यांचाच विजय निश्चित. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अंतिम टप्प्यात प्रचारसभांचा शेवट काल भव्य दिव्य अशा अभूतपूर्व रोड शोने करण्यात आला. यात बहुसंख्येने हितचिंतकासह कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ढोल ताशाच्या गजरात शहराच्या मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून रोड शोची सांगता करण्यात आली. रामायणातील रावणाला मागे टाकणारे खरे बलात्कारी राक्षसांची फौज काही पक्षामध्ये आहेत. अशा महिला भगिनींच्या अब्रूवर डोळा ठेवणाऱ्या नराधमांना त्याच पक्षातील त्यांचे पदाधिकारी पाठीशी घालून राज्य करीत आहे व इतरांच्या चरित्र्यावर टीका टिप्पणीचे षडयंत्र, राजकारण व कटार कारस्थान करीत आहे. आता यांच्या पायाखालची जमीन सरकली असून आता पराभव दिसू लागल्याने यांच्या रंडीचा डाव सुरू असल्याची टीका अपक्ष उमेदवार डॉ.सचिन सुरेशराव पावडे यांनी केली. तर या निघालेल्या रोड शोमध्ये सहभागी संख्या बघता ही प्रचार रॅली नसून विजय रॅली असल्याचे यावेळी ते म्हणाले. Bureau report, Wardha blast news channel, Wardha.